नमस्कार मित्र हो, परमेश्वर कृपेने आपण सर्वजण आनंदात आहात ही सदिच्छा. आपल्या अल्पायुष्याचं कटुसत्य आणि दिव्यांग असूनही प्रसादने घेतलेली पंखाविना भरारी भाग नऊमध्ये आज आपण ऐकणार आहात प्रसादची दहावी, काही समस्या काही आव्हानं, तरी श्री स्वामींनीच घेतली काळजी. <clears throat> पाहता पाहता प्रसादचे दहावीचे वर्ष सुरू झाले. एका बाजूला प्रसादची दहावीची परीक्षा हा आनंद होताच, पण काही अडथळेही समोर दिसत होते, आव्हानंही दिसत होती. त्यातून आम्ही हळूहळू पुढे जात होतो ते स्वामी समर्थ परमात्मा आईच्या कृपेनेच. एक अदृश्य शक्ती नक्कीच प्रसादच्या जन्मापासून मदत करत होती. प्रसादला सोळावे वर्ष लागले होते. वाढती उंची आणि वजन याचा भार त्याच्या निर्जीव मणक्याला आता सोसवत नव्हता. त्याचा मणका बराचसा वक्र सी आकाराचा होत होता. तो सरळ राहण्यासाठी स्पायनल जॅकेटचा उपयोग आम्ही करत होतो. खरं तर इतक्या गंभीर डिसॅबिलिटीत दहावीची परीक्षा देणारे क्वचितच असतील, कारण जिथे आयुष्यच कमी आहे असं निदान ज्यावेळी डॉक्टर करतात त्यावेळी त्या मुलांचे आईवडील, पूर्ण परिवार आधीच खचतात आणि आत्ता शिकून तरी काय उपयोग असं वाटणं साहजिकच आहे. प्रसादला इतका त्रास घेऊन तुम्ही का शिकवता असा प्रेमळ सल्लाही आम्हाला त्यामुळे काहींनी दिला, पण आम्ही त्याकडे मात्र दुर्लक्ष केलं, कारण आपला प्रसाद डिसॅबल आहे आणि म्हणून आम्ही त्याचं शिकवणं बंद करू असं जाणीव करून देणं म्हणजे तो आमचा पराभव होता. तर मला अजून शिकायचं आहे, मला खूप काही शिकाय करायचं आहे ही प्रसादची दुर्दम्य इच्छा पाहून श्री स्वामीही मदत करत होते. हे एकेका प्रसंगातून आपणास कळणारच आहे. प्रसादच्या दहावीत पहिलीच समस्या आली ती म्हणजे नेमकं शाळेच्या दुरुस्तीचं काम निघालं. त्यामुळे तळमजल्यावर असलेला प्रसादचा दहावीचा वर्ग आता तिसऱ्या मजल्यावर न्यावा लागला. तरीही प्रसादचे बाबा त्याला उचलून मान सावरत वर्गामध्ये नेऊन बसवत. दुसरी समस्या आली ती म्हणजे रायटरची, लेखनिकाची. दहावीसाठी नववीचा विद्यार्थी लेखनिक लागतो, पण आपल्या मुलांचा अभ्यास बुडतो ह्या कारणास्तव काही पालकांनी प्रसादच्या परीक्षेच्या वेळी आपल्या मुलांना लेखनिकाचं काम करू दिलं नाही. उलट प्रसादचा दहावीचा पेपर लिहिताना नकळत त्या मुलांचा दहावीचा अभ्यास होणार असा सकारात्मक विचार करायला खरंच मन मोठं लागतं. कदाचित कदाचित ते नसेल. म्हणूनच मित्रांनो, ह्या निमित्ताने मी आपणास एक विनंती करेन की आपल्या मुलांना कधीही कोणी रायटरचं काम करण्यासाठी सांगितलं तर नाही म्हणू नका. ही विनंती मी तुम्हाला करते, कारण हे पुण्याचे मानवतेचे काम आहे, हे कधीही विसरू नका. श्री स्वामींना प्रसन्न करण्याच्या अशाच संधी असतात.
शाळेचा विद्यार्थी मिळेना म्हणून मग मी एका जवळच्या बी एम सी शाळेत जाऊन प्रयत्न केला. तेव्हा मात्र निशा नावाची एक मुलगी एका चाचणी परीक्षेला मिळाली. गरीब परिस्थिती असूनही तिच्या आईवडिलांचं मन मात्र नक्कीच श्रीमंत होतं. पण पुढे तिच्या मुख्याध्यापकांनीच आम्हाला थोडं अडवलं. ही सर्व कठीण परिस्थिती पाहून प्रसादचे वर्गशिक्षक म्हणाले, प्रसादने चाचणी परीक्षा दिल्या नाहीत तरी चालतील, त्याचा अभ्यास चांगला आहे, त्यावरून आम्ही त्याला गुण देऊ. त्यांचा सल्ला योग्य होता. पण आमच्या स्वाभिमानी प्रसादला मात्र कुणाची सहानुभूती कधीच नको होती. त्याला प्रत्येक परीक्षा द्यायची होती. खरं तर पूर्ण आयुष्य हीच मोठी परीक्षा त्याच्यासमोर होती. त्यापुढे ही परीक्षा काहीच नव्हती. म्हणून मग त्याच्या काही चाचणी परीक्षांना मी शाळेच्या परवानगीने लेखनिकाचं काम केलं, पण प्रसादच्या स्वाभिमानाला ठेच लागू दिली नाही. म्हणून मनात एक विचार येतो की काही वेळा आपण बातम्यांमध्ये ऐकतो की काही परीक्षांना डमी विद्यार्थी बसले होते किंवा काही जण डमी विद्यार्थी बसवतात, पास होतात आणि नोकऱ्याही मिळवतात. खरं तर मानवतेला लांछनास्पद असणारी ही गोष्ट आहे. आणि आमच्या प्रसादच्या बाबतीत मात्र शाळेने सवलत दिली. इतकी कठीण परिस्थिती, पण तरीही मला प्रत्येक परीक्षा द्यायची आहे हे सांगणारा प्रसाद म्हणजे आमचा अभिमान होता. आणि इतकंच नाही तर नियती परीक्षा घेत असतानासुद्धा तो कधीही थकला नाही, कंटाळला नाही, नाराज झाला नाही. ही स्वामी समर्थांची कृपाच नाही का? मित्र हो, मी आता इथेच थांबते. आपणास एक विनंती करते की पुढील भाग ऐकण्यासाठी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्कीच हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपण पुढील भागामध्ये ऐकणार आहात की प प्रतिकूल परिस्थितीतही एक एक प्रश्न कसे सुटत होते आणि प्रसाद दहावीची परीक्षा कशी देणार होता. मित्र हो, धन्यवाद. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.